दिवसाची सुरुवात येशू बरोबर. हल्ली फिट राहण्याचं एक फॅड निघालेलं आहे की रोज व्यायाम करायचं, रोज चालायचं आणि प्रत्येक ठिकाणी आपण बघतो की नवीन नवीन जिम उघडत आहेत, व्यायामशाळा उघडत आहेत आणि त्या ठिकाणी ट्रेनर असतात आणि ते आपल्याला शिकवतात की कशा प्रकारे तुम्ही व्यायाम करायचा आहे, कशा प्रकारे तुम्ही स्वतःला फिट ठेवायचं आहे. प्रत्येकाला वाटतं की आपण चांगलं फिट राहावं, आपण सुंदर दिसावं आणि जे खेळाडू आहेत ते सुद्धा स्वतःला फिट ठेवतात. जे धावणारे आहेत ते रोज धावण्याचा व्यायाम करतात आणि अशा प्रकारे ते सराव करतात आणि नियमित ते आपलं शरीर फिट ठेवण्यासाठी व्यायाम करत असतात, कारण त्यांना स्पर्धा जिंकायची असते. जे खेळाडू आहे त्यांना ती स्पर्धा जिंकायची असते. पुष्कळ वेळा कधीतरी ते व्यायाम करत असताना काही गोष्टींचा ते त्याग करतात, म्हणजे चांगले तळलेले पदार्थ, चमचमीत पदार्थ हे ते खायचं टाळतात. काही जण गोड खाणं बंद करून टाकतात, जेणेकरून आपल्या शरीराला जे पाहिजे ते व्यवस्थित मिळेल आणि आपण फिट राहू शकतो. पाऊलसुद्धा पहिले करिंथ बघा नववा अध्याय आणि चोवीस वचनापासून पुढे बघा काय म्हणत आहे. First Corinthians chapter nine and verse twenty four onwards. ह्यामध्ये पाऊल म्हणत आहे की असे धावा की तुम्हाला बक्षीस मिळेल, परंतु त्याचबरोबर तो असंही सांगत आहे की आपण नाशवंत जीवनासाठी नाही तर अविनाशी जीवनासाठी आपण धावलं पाहिजे. त्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. तो अविनाशी मुकुट जो आहे तो मिळवण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. त्यासाठी आपल्याला धावायला पाहिजे. त्यासाठी आपल्या शरीरासोबत आपल्या आत्म्याचा सुद्धा व्यायाम केला पाहिजे. आपल्या आत्म्याला सुद्धा त्याची सवय झाली पाहिजे आणि पापी गोष्टींचा त्यासाठी आपल्याला त्याग केला पाहिजे. आपण त्या सोडून दिल्या पाहिजे, जेणेकरून आपला आत्मा जो आहे तो तंदुरुस्त होईल. ह्यासाठी सर्व गोष्टींसाठी पवित्र आत्मा आपल्याला नेहमी मदत करत असतो. आज मी आध्यात्मिक माझी धाव पूर्ण करण्यासाठी कोणती तयारी करणार आहे? आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे. पहिले करिंथ याचा नववा अध्याय आणि पंचवीसावं वचन, First Corinthians chapter nine and verse twenty five. ते नाशवंत मुकुट मिळवण्यासाठी असे करतात, आपण तर अविनाशी मुकुट मिळवण्यासाठी असे करतो. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.